आपलं या क्रीडानगरीमध्ये आदरपूर्वक स्वागत. आपणास विनंती आहे, आपण मंचावर येऊन उपस्थित राहायचे, मंचावर येऊन स्थानापन्न व्हा. आपणास या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. आपणास विनंती, आपण मंचावर येऊन स्थानापन्न व्हायचंय. खेळाडू शीतलताई मारणे या मंचावर उपस्थित होत आहेत. मारणेताईंना या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे आणि हा सन्मान देण्यासाठी शहराध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस सौभाग्यवती कविताताई आल्हाट, मी आपणास विनंती करतो, आपण शीतलताईंना सन्मानित करण्यासाठी यायचे. तसेच या क्रीडानगरीमध्ये सन्माननीय राजेंद्रजी आंदेकर आपणही उपस्थित झालात, आपलं आदरपूर्वक स्वागत. आपणासही विनंती, आपण मंचावर उपस्थित राहायचंय. आपणास या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. तसेच पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह सन्माननीय संदीपजी पायगुडे, आपणासही विनंती, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर उपस्थित राहायचं. सामाजिक कार्यकर्ते सन्माननीय अभिमन्यूजी दोरकर आपणासही या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. तसेच सन्माननीय संतोषजी घोलप आपणही उपस्थित झालात, आपल्यालाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. आपण सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचंय. चला संदीपजी पायगुडे.
हॅलो, अरे कुठं आहे हर्षल?
समीरजी झपके, आपणास विनंती, आपण सन्मान देण्यासाठी यायचंय. तसेच शशिकांत भाऊ घुले, सोपान घुले पाटील, श्री हरिअप्पा झपके, आपणा सर्वांना विनंती आहे, आपण सन्मान देण्यासाठी मंचमध्ये आदरपूर्वक ताईंना विनंती, आपण मंचावर उपस्थित राहायचं.
सन्माननीय सुधाकरजी घाग आपणास विनंती, आप या ठिकाणी सन्माननीय सुधाकरजी घाग आपणास विनंती, आप या ठिकाणी सन्मान होणार आहे. सन्मान स्वीकारण्यासाठी आपण मंचावर यायचं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सौभाग्यवती आंबेकर ताई यांना विनंती आहे, आपण निर्मलाताईंना सन्मानित करण्यासाठी यायचे. क्रीडांगण क्रमांक 3 रेलिंगला बरेचसे प्रेक्षक त्या ठिकाणी उभे आहे. आपणासाठी बैठक व्यवस्था केलेली आहे. कृपया संयोजकांना विनंती आहे, त्या ठिकाणचे जे क्रीडा रसिक आहेत त्यांना बसण्याची विनंती करावी.
दत्ता कळमकर व्यासपीठाकडे, दत्ता कळमकर.
बैठक व्यवस्था केलेली आहे, आपण त्या त्या ठिकाणी बसून घ्यायचंय. चला, रेलिंगला उभे असलेले सर्व क्रीडा प्रेक्षक.
अहमदनगर संघ व्यवस्था व्यासपीठाकडे, अहमदनगर संघ व्यवस्था,
या क्रीडानगरीमध्ये
अहमदनगर संघ व्यवस्था व्यासपीठाकडे या. दत्ता कळमकर व्यासपीठाकडे या.
या कबड्डी स्पर्धेसाठी लोकमत वर्तमानपत्राचे पत्रकार सन्माननीय भवारी हे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांचंही राकेश भाऊ घुले कबड्डी संघाच्या वतीनं आदरपूर्वक स्वागत. तसेच सन्माननीय आनंदरावजी डावरे आपणही या ठिकाणी उपस्थित झालात, आपलंही या क्रीडानगरीमध्ये आदरपूर्वक स्वागत.
दत्ता कळमकर व्यासपीठाकडे, दत्ता कळमकर.
पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशनचे सहकार्यवाह सन्माननीय संदीपजी पायगुडे यांनाही या ठिकाणी सन्मानित करण्यात येणार आहे. नितीनजी घुले, शिवछत्रपती पुरस्कार विजेते खेळाडू नितीनजी घुले, आपणास विनंती, आपण पायगुडे सरांना सन्मानित करायचे.
या स्पर्धेसाठी ज्यांचं ज्यांचं सहकार्य लाभलं, या नियोजनामध्ये ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, निवासस्थानाची व्यवस्था जे जे इंग्लिश मीडियम स्कूल, आम्ही त्यांना विनंती केली आणि एका क्षणात त्यांनी सर्व खेळाडूंच्या राहण्याची व्यवस्था त्या ठिकाणी केली. असे सन्माननीय सय्यद सर, आपणास विनंती आहे, आपल्यास या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. हा सन्मान देण्यासाठी बाळासाहेब घुले, आपण सन्मान देण्यासाठी यायचंय.
महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष माननीय आमदार श्री अण्णासाहेब बनसोडे, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या सहकार्यानं आणि बोपखेल गावच्या ग्रामस्थांच्या वतीनं रंगतदार सोहळा कबड्डीचा राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी दिमाखदार सोहळ्यामध्ये संपन्न झालेलं आहे. तुम्हा सर्वांचा वारसा हक्काचा माणूस म्हणून ज्याची या पंचक्रोशीमध्ये ख्याती आहे, ते माननीय नामदार अण्णाजी बनसोडे यांच्या अथक प्रयत्नातून या ठिकाणी आजचा हा कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे राकेशभाऊ घुले कबड्डी संघ युवा प्रतिष्ठान, दिनेश अप्पा धावडे पुणे जिल्हा कबड्डी असोसिएशन या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत.
या क्रीडानगरीमध्ये स्वराज्य पक्ष सरचिटणीस सन्माननीय धनुभाऊ जाधव यांचंही शुभागमन झालेलं आहे, त्यांचंही आदरपूर्वक स्वागत. भाऊंना विनंती आहे, आपण आपला सन्मान स्वीकारण्यासाठी मंचावर यायचंय. हा सन्मान देण्यासाठी बाळकृष्णजी घुले आणि अतुल घुले, आपणास विनंती, धनुभाऊंचा सन्मान करण्यासाठी उपस्थित राहायचंय.
ज्यांचं गिरडा नगरीवरती प्रेम आहे अतूट, ते माननीय अण्णासाहेब जी बनसोडे, आमदार पिंपरी चिंचवड विधानसभा, उपाध्यक्ष महाराष्ट्र विधानसभा यांच्या अथक प्रयत्नातून राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी बोपखेल गावांच्या गावकऱ्यांच्या सहकार्यानं या ठिकाणी संपन्न उद्घाटन सोहळा संपन्न झालेला आहे. महाराष्ट्राच्या 25 जिल्ह्यातून खेळाडू आलेले आहेत. 25 जिल्हे म्हणजे काही कमी नाही आहे. महाराष्ट्रामध्ये 36 जिल्हे, त्यात 25 जिल्हे इथे आलेले त्यांना, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त महाराष्ट्र. 31 झाले, 31.
जरा एक मिनिट थांबा. दुसरा पुकार यानंतर होणारा सामना करता मुंबई उपनगर पश्चिम मुले विरुद्ध लातूर जिल्हा, नंदुरबार जिल्हा विरुद्ध मुंबई शहर पश्चिम, मुंबई शहर पश्चिम या संघाला दुसरा पुकार. पुणे शहर आणि सोलापूर या मुलांच्या संघाला हा दुसरा पुकार. मुंबई शहर पश्चिम लातूर दुसरा पुकार. नंदुरबार आणि मुंबई शहर पश्चिम या संघाला दुसरा पुकार. पुणे शहर आणि सोलापूर याही संघाला दुसरा पुकार. मुंबई उपनगर पश्चिम लातूर, नंदुरबार, मुंबई शहर पश्चिम, पुणे शहर आणि सोलापूर या साई संघाला दुसरा पुकार. मुली महिला गट मुंबई उपनगर पूर्व विरुद्ध मुंबई शहर पश्चिम आणि नंदुरबार जिल्हा विरुद्ध बीड जिल्हा या मुलींच्या चारही संघाला दुसरा पुकार. धन्यवाद.
Hello hello. सन्माननीय प्रणवजी गायकवाड आपणासही या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहे. हा सन्मान देण्यासाठी राकेश घुले, कबड्डी संघाचे सोन्याभाऊ धावडे, दिवाकर सिंग आणि सोमनाथ तोंडिलकर या मान्यवरांना विनंती, आपण प्रणव भाऊ गायकवाड यांना सन्मानित करण्यासाठी यायचे.
या क्रीडानगरीमध्ये ज्यांचं शुभागमन झालेलं आहे ते प्रो कबड्डीचे स्टार खेळाडू आदित्य शिंदे यांचं या क्रीडानगरीमध्ये सहर्ष आदरपूर्वक असं स्वागत. आपणास विनंती आहे, आपण या मंचावर उपस्थित राहायचंय. प्रो कबड्डी स्टार खेळाडू पुणेरी पलटणचा आदित्य शिंदे, ज्याच्या बळावर पुणेरी पलटण हा संघ अंतिम फेरीमध्ये दाखल झाला होता, असा हा स्टार खेळाडू आदित्य शिंदे. सर्व प्रेक्षकांना विनंती आहे, या खेळाडूसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. आपल्या पुण्याचं नावलौकिक वाढवणारा हा खेळाडू आणि याचं या मंचावर शुभागमन होत आहे. आदित्य शिंदे.
आता आलाय बघा तिथं, ते कुरळ्या केसाचा आहे का मध्ये वर.
या खेळाडूला सन्मानित करण्यासाठी मी मंचावर उपस्थित असलेले अर्जुन पुरस्कार विजेते सन्माननीय शांतारामजी जाधव सर, तसेच विधानसभा महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष सन्माननीय अण्णासाहेब बनसोडे आपणास विनंती करतो, आपण या खेळाडूला सन्मानित करायचं आहे.